लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा संपलेला आहे, पण निवडणुकीचा मुद्दा काय याचं उत्तर ना मतदारांना सापडलंय, ना विरोधकांना, ना सत्ताधाऱ्यांना. दोन हजार चौदा असू देत की दोन हजार एकोणीसची लोकसभा, भारतीय जनता पक्ष किंवा मोदींनी निवडणुकीचा अजेंडा ठरवला होता. मोदींनी तयार केलेल्या पिचवर विरोधक येऊन बॅटिंग करत होते, त्यामुळे भाजपला त्यांना घेरण्यासाठी पुष्कळ मुद्दे मिळत होते. दोन हजार एकोणीसची संपूर्ण निवडणूक ही राष्ट्रवादाच्या मुद्द्यावर मोदींनी फिरवल्याचं सांगितलं जातं. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा सुरू झालाय. तीन टप्प्यात लोकसभेच्या जवळपास दोनशे त्र्याऐंशी जागांवर म्हणजे लोकसभेच्या निम्म्या जागांवर मतदान पार पडलंय. तरी देखील निवडणुकीचा मुद्दा ठरलेला नसल्याचं बोललं जातंय. प्रत्येक टप्प्यात वेगळा मुद्दा, प्रत्येक आठवड्यात वेगळा मुद्दा, काही वेळा तर प्रत्येक दिवसाला वेगळा मुद्दा पुढे केला जातोय. बावीस जानेवारीला राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला तेव्हा राम मंदिर हाच निवडणुकीचा मुद्दा ठरेल असं बोललं जात होतं. मात्र तसं काही झालं नाही. त्यानंतर भारत जोडो न्याय यात्रेच्या सांगता सभेत Rahul Gandhi ंनी शक्तीचा उल्लेख करत आम्ही शक्तीच्या विरोधात लढतोय असं म्हटलं होतं. तेव्हा पंतप्रधान मोदींनी शक्ती हा शब्द उचलून घेतला आणि त्याला धार्मिक रूप दिलं. Rahul Gandhi ंनी शक्तीचा म्हणजे देवतेचा अपमान केलाय असा आरोप त्यांनी केला. देशभरातील प्रत्येक माता भगिनी आमची शक्ती असल्याचा देखील उल्लेख करून काँग्रेस कशी महिला विरोधी आहे हे मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र हा मुद्दा देखील त्यांनी जास्त काळासाठी लावून धरला नाही. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात डीएमके पक्षाचे नेते आणि तमिळनाडू सरकारमध्ये मंत्री असलेले उदयनिधी स्टॅलिन यांनी हिंदू धर्माची तुलना डेंग्यू, मलेरिया याच्याशी केली होती. तेव्हा भाजप आणि मोदींनी या मुद्द्याचा वापर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पार पडलेल्या पाच राज्यातील विधानसभा निवडणुकीत जोरदार वापर करून घेतला. मात्र त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात सातत्यानं त्याचा उल्लेख दिसला नाही. पण असं का? पंतप्रधान मोदी आणि भाजपला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत एक नरेटिव्ह सेट करण्यात अडचण का जातीये? भाजप मुद्दामहून एका मुद्द्यावर प्रचार करत नाहीये की त्यांना प्रचाराचा नरेटिव्ह सेटच करता आलेला नाहीये? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला लोकसभेच्या तारखांची घोषणा झाली तेव्हापासून पंतप्रधान मोदींनी कोणकोणते नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला याबद्दल समजून घेऊयात. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील प्रचाराला सुरुवात झाली तेव्हा अबकी बार चारसो पार आणि मोदी की गॅरंटी यासारखे मुद्दे प्रचाराच्या अग्रस्थानी राहिले. गेल्या दहा वर्षात झालेला विकास, दिलेला शब्द पूर्ण करण्याची मोदींची गॅरंटी, तसंच भाजपनं निवडणूक जिंकण्याच्या आत्मविश्वासातून आणि केडरमध्ये ऊर्जा भरण्यासाठी चारशे पारचा नारा दिला होता. मात्र भाजपच्या या घोषणेला विरोधकांनी संविधान बदलाच्या भूमिकेशी जोडलं होतं. त्यामुळं हा नरेटिव्ह खोडता खोडता भाजपची दमछाक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं भाजपनं आणि पंतप्रधान मोदींनी गेल्या दोन महिन्यात हळूहळू प्रचारातून हा मुद्दा मागे घेतल्याचं दिसून येत आहे. याबाबत बोलभिडूनं एक स्टोरी देखील केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. यातून हे स्पष्ट होतं की भाजपनं हा मुद्दा आता सोडून दिलेला आहे. यानंतर राजस्थानमधील बांसवाडा इथं पंतप्रधान मोदींनी संपत्तीच्या पुनर्वितरणाचा मुद्दा छेडला. Rahul Gandhi यांनी सहा एप्रिल रोजी तेलंगणामध्ये काँग्रेसचा जाहीरनामा प्रकाशित करताना देशभरात सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण करण्यासंदर्भात वक्तव्य केलं होतं.
देशाचा एक्सरे करू असं ते विधान होतं. Rahul Gandhi चं हे विधान आणि माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं दोन हजार सहा सालातील देशाच्या संपत्तीवर अल्पसंख्याक आणि विशेषतः मुस्लिम अल्पसंख्याकांचा अधिकार असल्याचं वक्तव्य, हे दोन वक्तव्य जोडून मोदींनी काँग्रेस तुमची संपत्ती काढून घेईल आणि ज्यांना जास्त मुलं आहेत त्यांना वाटून टाकेल, घुसखोरांना वाटून टाकेल असं विधान केलं होतं. मोदींनी यामध्ये मुस्लिमांचा देखील उल्लेख केला होता, ज्यामुळं त्यांच्यावर प्रचंड टीका झाली होती. पुढील अनेक प्रचार सभांमध्ये मोदींनी हा मुद्दा चालवला होता. मात्र या मुद्द्याला संपत्तीच्या पुनर्वितरणापेक्षा हिंदू मुस्लिम अशी ध्रुवीकरणाची किनार लागत असल्यामुळं त्यांनी तो मुद्दा देखील मागे ठेवला. त्यानंतर लगेचच मोदींनी मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा छेडला. चारशे पारचा नारा विरोधकांनी आरक्षण संपवणार या मुद्द्याशी जोडल्यानं भाजपचं प्रचंड नुकसान झाल्याचं बोललं जातं. त्याला काउंटर करण्यासाठी भाजपनं मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा प्रचाराच्या केंद्रस्थानी आणला. काँग्रेस सरकार सत्तेत आली तर ते मुस्लिमांना एस सी, एस टी आणि ओबीसी आरक्षणात भागीदार करतील असा नरेटिव्ह मांडण्याचा प्रयत्न मोदींनी केलाय. यासाठी त्यांनी कर्नाटकमध्ये काँग्रेसनं कशा प्रकारे एक पत्रक काढून सगळ्या मुस्लिम समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण दिलंय यावर बोट ठेवलं. त्यानंतर त्यांनी काँग्रेसनं आंध्र प्रदेशमध्ये कशा प्रकारे मुस्लिमांना आरक्षण देण्याचा प्रयत्न केला याचं उदाहरण दिलं. याशिवाय काँग्रेसच्या जाहीरनाम्यात देखील मुस्लिम आरक्षणाच्या मुद्द्याचा उल्लेख असल्याचं मोदींनी सांगितलं. यावरून काँग्रेस तुमच्या हक्काचं आरक्षण मुस्लिमांना वाटणार आणि ते थांबवायचं असेल तर एनडीएला चारशे पार जागा द्या असा प्रचार मोदींनी केला. हा मुद्दा पंतप्रधान मोदींनी आता देखील लावून धरलेला आहे. मुस्लिम मुद्द्यावरून मोदी शिफ्ट झाले ते वोट जिहादवर. मध्य प्रदेशातील एका सभेत बोलताना मोदी म्हणाले की भारत इतिहासाच्या निर्णायक वळणावर उभा आहे. तुम्हाला ठरवायचंय की तुम्हाला वोट जिहाद पाहिजे की रामराज्य पाहिजे, असं विधान करून त्यांनी ध्रुवीकरणाचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. मोदींच्या या वक्तव्याला संदर्भ होता तो म्हणजे विविध ठिकाणी आणि काही ठिकाणी मदरशांमधून सुद्धा पंतप्रधान मोदी आणि भाजपच्या विरोधात मतदान करण्याचं आवाहन मुस्लिम मतदारांना करण्यात येत आहे. त्याआधी उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाच्या नेत्या मारिया आलम यांनी देखील मोदींच्या विरोधात वोट जिहाद करण्याचं आवाहन केलं होतं. मारिया आलम या काँग्रेसचे नेते सलमान खुर्शीद यांच्या नातेवाईक आहेत. त्यामुळे भाजपनं काँग्रेस आणि इंडिया आघाडीला चांगलंच धारेवर धरलंय. हा एक प्रकारचा वोट जिहाद असल्याचा आरोप भाजपने केलाय. त्यामुळे मोदींनी लगेचच हा मुद्दा उचलून त्याला प्रचाराचा मुद्दा केलं. पण आपल्या पुढील सभांमध्ये हाच मुद्दा मोदींनी लावून धरल्याचं दिसून आलं नाही. यानंतर मोदींनी बाबरी कुलुपाचा मुद्दा हाती घेतला. मध्य प्रदेशातील धारमध्ये प्रचार सभेला संबोधित करताना मोदी असं म्हणाले की मोदीला चारशे जागा पाहिजे, कारण काँग्रेस अयोध्येमध्ये राम मंदिरावर बाबरी नावाचं कुलूप लावणार नाही. मोदींनी याचा उल्लेख केला त्याच दिवशी काँग्रेसचे माजी नेते आचार्य प्रमोद कृष्णम यांनी असा आरोप केला होता की Rahul Gandhi यांनी त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांच्या बैठकीत काँग्रेस सत्तेत आल्यावर राम मंदिराचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलण्याची शपथ घेतली आहे. राजीव गांधी यांनी ज्याप्रमाणे शहाबानो प्रकरण हाताळलं त्याचप्रमाणे ते राम मंदिराचा मुद्दा हाताळतील असा आरोप आचार्य प्रमोद यांनी केला होता. त्यामुळे मोदींनी देखील प्रचार सभेत या मुद्द्याचा उल्लेख करून काँग्रेस भगवान राम विरोधी असल्याचं प्रोजेक्ट केलं.
आता पंतप्रधान मोदी या विषयावर ठाम राहतील असं वाटत होतं, मात्र त्यानंतर मोदींनी दुसऱ्याच दिवशी प्रभू रामाचा मुद्दा मागे ठेवून थेट अदानी आणि अंबानी यांना प्रचारात खेचलं. तेलंगणामध्ये प्रचार सभेत बोलताना मोदी म्हणाले की काँग्रेसचे राजकुमार गेल्या पाच वर्षात रोज अंबानी अदानी यांना शिव्या देत होते, मात्र लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून त्यांनी अंबानी अदानी यांच्यावर बोलणंच बंद केलंय. काँग्रेसच्या राजकुमारानं अंबानी अदानी यांच्याकडून किती माल उचललाय हे त्यांनी जाहीर करावं असा आरोप मोदींनी केलाय. पंतप्रधान मोदींनी तेलंगणात अदानी अंबानीचा मुद्दा उपस्थित करणं ह्याला विशेष कारण आहे. तेलंगणात काँग्रेस सरकार सत्तेत आल्यानंतर अदानी समूहानं तिथं बारा हजार चारशे कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यासाठी करार केलेत. त्यामुळेच मोदींनी आता काँग्रेस आणि राहुल गांधींना टार्गेट करत अंबानी आणि अदानींसोबत काय डील झालीय ते जाहीर करावं असं आवाहन केलंय. त्यानंतर काँग्रेसचे मीडिया प्रभारी जयराम रमेश यांनी ट्विट करून निवडणूक जाहीर झाल्यापासून राहुल गांधींनी एकशे तीन वेळा अदानी यांचं तर तीस वेळा अंबानी यांचं नाव घेतल्याचं स्पष्ट केलंय. आता यापुढे देखील पंतप्रधान मोदी हाच विषय लावून धरतील का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आता वरचे सगळे मुद्दे पाहिले तर असं लक्षात येतं की मोदींनी आतापर्यंत प्रचारात पाच ते सात वेगवेगळे मुद्दे मांडण्याचा किंवा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीप्रमाणे फक्त अच्छे दिन किंवा राष्ट्रीय सुरक्षा यासारखा एकच मुद्दा घेऊन पंतप्रधान मोदी किंवा भाजप यावेळी प्रचार करताना दिसत नाहीये. निवडणुकीचा टप्पा बदलला की प्रचाराचा मुद्दा बदलतोय. कधी आठवडाभरात तर कधी दिवसात प्रचाराचा वेगळा मुद्दा उपस्थित केला जातोय. पण ही स्ट्रॅटेजी आहे की मजबुरी याबाबत मात्र अजूनही स्पष्टता आलेली नाहीये. तुम्हाला काय वाटतं, पंतप्रधान मोदी वेळोवेळी प्रचाराचा मुद्दा का बदलत असावेत? ही भाजपची स्ट्रॅटेजी असावी की मजबुरी? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.